नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती अकरा दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत अकरा दिवस अकरा कथा. कथेचे नाव आहे दोष स्वीकारण्याची शिकवण. गणेशाला जेव्हा हत्तीचं शिर जोडण्यात आलं तेव्हा इतर देव हसू लागले. काहींनी त्याला विचित्र म्हटलं, काहींनी त्याच्या रूपावरून थट्टा केली. पण गणेश मात्र शांत राहिला. तो म्हणाला, माझं रूप जरी वेगळं असलं तरी त्याने माझं मन आणि कार्य बदलत नाही. जर देवांनी मला हे शिर दिलं आहे तर त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. माझं कार्य मोठं असेल, माझं उद्दिष्ट श्रेष्ठ असेल. काळ जसा पुढे सरकला, लोकांना जाणवलं की गणेशाचं वेगळेपणच त्याची ओळख आहे. हत्तीचं डोकं म्हणजे बुद्धी, शक्ती आणि संयम याचं प्रतीक. त्यामुळेच गणेश विघ्नहर्ता म्हणून सर्वांच्या मनात स्थान मिळवतो. आज लाखो भक्त त्याच्या पुढे नतमस्तक होतात. त्याचं रूप हास्यास्पद नाही, प्रेरणादायी झालं आहे. शिकवण: आपल्या दोषांवर खंत न करता त्यांना स्वीकारून त्यातून ताकद बनवणं यातच खरं यश दडलं आहे. धन्यवाद.